शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते फलटण तालुक्यात. फलटण तालुक्यातील राजुरी या गावी आज आपण आलोय. सातारा जिल्ह्यातलं हे गाव आहे. तर या गावचे प्रगतशील शेतकरी आहेत दीपराज इंगळे साहेब. तर त्यांच्या प्लॉटवर आज आपण या ठिकाणी एक 4 एकराचं त्यांचं, म्हणजे या ठिकाणी त्यांचं क्षेत्र भरपूर आहे, पण त्यातील एक 4 एकराचं आपण जे काही कन्सल्टेशन आहे ते एक करण्यासाठी आलो होतो आपण. तर त्यांना विचारू की टोटल आपण या ठिकाणी आलो, टोटल प्लॅन काढला, तर त्यांना त्या प्लॅनची आपण जी काही माहिती सांगितली ते कशी वाटली?
नमस्कार, मी दीपराज इंगळे. आपणाला सांगतो की यांनी जी माहिती दिली ती अत्यंत छान माहिती दिली आणि जी आमच्या शंका होत्या त्या सगळ्या शंकांचं त्यांनी निरसन करून आम्हाला माहिती संपूर्ण दिली.
तर शेतकरी बांधवांनो, कन्सल्टेशन हा विषय काय राहतो की प्रॉपर ड्रीप लाईन तर आपण करतो एरवी, प्रत्येक शेतकरी बांधव हा आपापल्या परीने करत राहतोय. पण विषय काय राहतो, जर प्रॉपर जर पाणी तुमचं पडलं नाही शेताला तर तुम्ही कितीही महागडं क्रॉप लावलं तर त्याचा काय उपयोग होत नाही. त्यामुळं प्रॉपर जे काही नियोजन आहे ड्रिप इरिगेशन करायच्या अगोदरचं ते जर व्यवस्थित असलं तर तुमचं 100% पाणी जे आहे ते प्रत्येक जे काय आपण क्रॉप करणार आहे त्याला 100% व्यवस्थितरित्या पडेल. आणि दुसरी गोष्ट, जरी तुमचं जर कन्सल्टेशनच्या बाबतीतलं ड्रिप इरिगेशन इरिगेशनच्या इन्स्टॉलेशनच्या बाबतीत जर तुमचं काही काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. महाराष्ट्रात कुठेही असू द्या, तुमचं जे काही काम आहे ते आम्ही करू. धन्यवाद साहेब की तुम्ही आम्हाला बोलवलं, या ठिकाणी काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल खरंच मनापासून आभार.
धन्यवाद. धन्यवाद.